उल्हासनगरमधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. उल्हासनगरमध्ये तीन वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला आहे. परिसरात खळबळ उडालेली आहे. उल्हासनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे आणि एका तीन वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला आहे. गेल्या चार दिवसांपासून ही मुलगी बेपत्ता होती. आज या चिमुकल्या मुलीचा मृतदेह सापडला आहे आणि या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आणि उल्हासनगरमध्ये तीन वर्षीय मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली होती. ULHASNAGAR कॅम्प पाचमधील हिल लाईन पोलीस स्टेशनच्या जवळ ही घटना घडली. चार दिवसांपासून मुलगी बेपत्ता होती. त्यानंतर आज हिल लाईन पोलीस स्टेशनच्या मागे या मुलीचा मृतदेह सापडला आहे आणि या दरम्यान प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि या घटनेबाबत पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा तारखेला मुलगी बेपत्ता झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे या घटनेचा तपास दिला होता. त्यानंतर आज मुलीचा मृतदेह आढळून आला आहे. त्यानंतर पोलिसांचे पथक, क्राईम ब्रँचच्या पथकाचे अधिकारी तपास करत आहेत. दरम्यान मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात येणार आहोत. पी एम नंतर मुलीच्या मृत्यूचं कारण कळेल अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. आणि दोन दिवसांपासून ही मुलगी बेपत्ता होती. सव्वा तीन वर्षांची ही मुलगी असल्याने पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तपासातून अद्याप काही निष्पन्न झालेलं नाही. पोलीस अधिकचा तपास करत आहेत. तपास पूर्ण झाल्यानंतर तपासातील सर्व गोष्टी सांगणार असल्याचं पोलीस अधिकारी यांनी म्हटलेलं आहे.
हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अठरा तारखेला अ, रात्री तेवीस वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने अ, सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. अ, त्या अनुषंगाने आम्ही अ, पोलीस स्टेशनचं डी बी पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे अ, इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या अ, जो मृतदेह आहे तो पी एमसाठी आपण अ, पाठवत आहोत. पी एम नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे अ, म- मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल. अ, दोन दिवसांपासून ती बेपत्ता आहे. अ, जवळपास अ, सव्वा तीन वर्षाची ती मुलगी आहे. काही प्राईम ऑफिस अजून अ, तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस अ, पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला अ, सविस्तर माहिती देण्यात येईल. अ, सध्या इन्क्वेस्ट बाकी आहे. इन्क्वेस्ट झाल्यानंतर तपासामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अ, सविस्तर सांगण्यात येतील.
Bureau report, S B N Marathi, Ulhasnagar.